वसगडेतील शांतीनगरमध्ये अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ, तब्बल साडेआठ लाखांचा मुद्देमाल लंपास. करवीर तालुक्यातील वसगडे येथील शांतीनगर परिसरात अज्ञात चोरट्यांनी सोमवारी रात्री धुमाकूळ घालत सुरेखा भालचंद्र केणे यांच्या घरातून तब्बल आठ लाख चोपन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही चोरी रात्री सुमारे नऊ ते पहाटे पावणे सहा या वेळेत घडल्याची नोंद पोलिसात करण्यात आली आहे. सुरेखा केणे यांच्या राहत्या घराचा कडीकोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. त्यानंतर घरातील तिजोरी फोडून सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा ऐवज लंपास केला. यामध्ये चार तोळे वजनाच्या दोन सोन्याच्या पाटल्या किंमत तीन लाख साठ हजार, दीड तोळ्याचा सोन्याचा लक्ष्मीहार किंमत एक लाख पस्तीस हजार, सव्वा तोळ्याची सोन्याची चेन किंमत एक लाख बारा हजार पाचशे, अर्धा तोळ्याची अंगठी किंमत पंचेचाळीस हजार, सोन्याचे टॉप्स किंमत बावीस हजार पाचशे, पाऊण तोळा वजनाची अष्टपैलू माळ किंमत सदुसष्ट हजार पाचशे, अर्धा तोळ्याची टीक किंमत पंचेचाळीस हजार, राणीहार किंमत नऊ हजार तसेच रोख अठ्ठावन्न हजार रुपये असा मोठा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. विशेष म्हणजे चोरट्यांनी फक्त एकाच घरावर थांबता न राहता शांतीनगरमधील आणखी पाच ते सहा घरांमध्ये चोरीचा प्रयत्न केल्याची चर्चा परिसरात रंगली आहे. काही घरांतून हाताला मिळेल ते सामान चोरट्यांनी घेऊन पसार झाल्याचे समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच गांधीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून तपास सुरू केला. यावेळी पोलीस उपाधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट देऊन मार्गदर्शन केले. ही तपासणी पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय विनायक झिंजुरके करीत आहेत. गावात वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी चोरट्यांचा तातडीने पर्दाफाश करावा अशी मागणी होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.